हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? तर बघा, आता आज आपण छोले बनवणार आहे, छोलेची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी लवंग घेतलेले आहेत दोन ते चार, शाजिरे घेतलेले आहे, दालचिनी आहे आणि खडा मसाला जे आपल्याला गरजेचं आहे तेच घेतलेलं आहे, जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते. त्यानंतर आता इथं आपल्याला हे कांदा छान असा तळून घ्यायचा आहे.
स्टार्ट.
तर आपल्याला हा कांदा थोडा छान असं तळून घ्यायचा आहे, कलर येईपर्यंत कांद्याला. आता आपण इथं घेतलेले आहे छोटे अद्रकचे तुकडे घेतलेत बघा, ते टाकणार आहे. त्यानंतर मी इथं टोमॅटो घेतलेत मोठे मोठे, ते पण टाकणार आहे. आणि टोमॅटो आणि त्याच्यानंतर हे पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते पण मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि छान असं हे मिक्स होऊ देणार आहे. त्यासाठी याच्यामध्ये चवीपुरतं असं मीठ टाकणार आहे मी वाटणासाठी.
तर आता हे सगळं आपल्याला हे जे आपण कांदा, टमाट टोमॅटो जे आपण कापून जे तळले होते बघा, अशा प्रकारे तळायचे आहेत. त्यात आपण मीठ आणि अजून काही काही मसाले टाकले होते, जसे की जिरा, विलायची, काळी मिरी. तर बघा, ते आपल्याला एका प्लेटीत काढून गार व्हायला ठेवायचं आहे. तर आता हे गार झालेलं आहे आणि आता हे आपल्याला वाट वाटून घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. स्टार्ट.
तर बघू शकता हे तुम्ही बारीक एकदम आपण पेस्ट करून घेतली आहे. आणि आता इथं तेल टाकलेलं आहे पाच माप, त्याच्यामध्ये आता आपण हे मसाला टाकून
स्टार्ट.
फूल आता याला तेल सुटेपर्यंत छान असं हे मसाले आपल्याला परतून घ्यायचं, हे वाटण छान असं. त्याला एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं आपल्याला.
स्टार्ट. स्टार्ट.
सर तर बघू शकताय आता आपलं हे मसाल्याला तेल सुटत आहे हळूहळू. त्यात आपण एक चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपला काळं तिखट टाकत आहे दोन चमचे, तिखट नाही आहे जास्त, अर्धा चमचा लाल चटणी टाकलेली आहे मी. आणि त्यानंतर इथं आपण टाकणार आहे छोले मसाला. आणि आता आपल्याला हे छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. आता हे मसाला छान आपल्याला असं परतून घ्यायचा आहे. छान त्याला एकदम असं मसाला सगळा तेलामध्ये मिक्स झाला पाहिजे. छान असा मसाला एक जीव झालेला आहे, बघू शकताय तुम्ही मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे उकळून घेतलेले छोले आहेत, शिजवून घेतले होते हे मीठ टाकून फक्त, ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे. खूप दिवस झालं छोलेची भाजी छोलेची भाजी चाललं होतं पोरांचं आणि माझं पण. म्हटलं चला आज एकदाशी त्या छोलेचं फायनल निकाल करूया, म्हणून आज या छोलेच्या भाजीचं फायनली एकदम भाजी बनवलेली आहे. बघू शकताय आपल्या भाजीला छान अशी तरी आलेली आहे. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ते पाणी आपल्याला जेवढं गरजेनुसार आहे तेवढं टाकून घ्यायचंय. आता याला छान एक उकळी येऊ द्यायची. तर बघू शकताय आपली इथं तिखट डाळ तयार झालेली आहे. छान अशी कुकरमध्ये फोडणी दिली होती याला. आता याला एक छान उकळी देऊन घ्यायची. आणि ही जी आहे आपली छोलेच्या भाजीला, ह्याला पण कोथिंबीर टाकायची. आणि एक मसाला आणि दोन भाज्या तसा प्रकार झालेला आहे. टू इन वन मसाला झालाय आपला. हा मसाला एक केला होता पण मी त्याच्या भाज्या दोन बनवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. हे बघा इथं बनवलेलं आहे मी छोलेची ग्रेव्ही अशी छान मस्तपैकी त्याच मसाल्यात. आणि त्याच मसाल्यात परत मी इथं बनवलेले आहे सोयाबीनची भाजी. हे बघा, तर एक मसाला आणि दोन भाज्या केलेल्या आहेत आज मी. तर दोन्ही पण थोड्या सरभरीतच केलेल्या आहेत, कारण छोलेची भाजी हे साहेबांना आवडत नाही म्हणून त्यांच्यासाठी सोयाबीन केलेलं आहे. आणि जे आपण आता हे सोयाबीनची भाजी केलेली आहे त्याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, त्याशिवाय ते मला भाजी छान लागत नाही, मलाच आवडत नाही विदाऊट शेंगदाण्याच्या कुटाची. शेंगदाणे हे फेवरेट.
हे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आज भाज्या मस्त आणि छान झालेल्या आहेत. चमचमीत आणि झमझमीत असा बेत झालेला आहे.
फोटो काढते.